नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याने देविकाला टोमणे मारून तिची चांगलीच मजा घेतलेली आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आता मीरा निरूपाला म्हणत असते, सासूबाई माझं ऐकून तरी घ्या. त्यावर निरूपा म्हणू लागते, फुलवाली एक सबूत बी बोलायचा नाही हं? अगं माझ्या रव्याचा जीव काही तुला स्वस्त वाटला का? तुमच्यामुळे हे झालंय सगळं, तुमच्यामुळे. बास आता, आता पुरे झालं, आता मी कुणाचं एक शबूत बी ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा रवी भाऊजी, खरंच सॉरी हा, माझ्यामुळे तुम्हाला एवढा त्रास होतोय. तेव्हा रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी अगं तू कशाला माफी मागते? आणि हे बघ मीरा वहिनी, मला काहीही झालेलं नाही, मला आत्ताच डॉक्टरांकडून आणलं गेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की मी लवकरात लवकर बरा होणार आहे, त्यामुळे मीरा वहिनी तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए रव्या गप्पा बैस, तुला ना बोलायचं काही कळतच नाही, कशाला तिचा पुळका आणतो रे तू? आणि हे बघ, इथून पुढे हिची हाताखालची कामं करणं बंद कर, हिने सगळ्यांना कामाला लावलंय ही ऑर्डर आणली म्हणून, आणि समद्यांना कामाला लावून ही महाराणीच झाली जणू. समद या फुलवालीमुळे होतं या, हिच्यामुळे आपल्या घरात हे असे सगळे प्रॉब्लेम होतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, निरूपा गप्प बैस ना, अगं रव्याला लागलंय ना, याचं आम्हालाही वाईट वाटतंय गं, कारण जे झालं ते व्हायला नको होतं, कारण या सगळ्यामुळे रव्याला त्रास झाला. पण या धूमकेतूची काय चूक आहे तूच सांग ना, तिला काय स्वप्न पडलं होतं का, का पुढे जाऊन रिक्षेवाल्याला गुंड अडवणार आहेत आणि मग रव्याला मारहाण होणार आहे, असं स्वप्न पडलं असतं तर मग तिने रव्याला जाऊच दिलं नसतं ना. आता जे झालं ते नकळतपणे घडलं ना. आणि या सगळ्यात जास्त भीती तर धूमकेतूला तिच्या ऑर्डरची होती. एवढी मेहनत करून कष्ट करून धूमकेतूने ती ऑर्डर पूर्ण केली होती आणि ती जर मिळाली नसती तर काय झालं असतं हे तुला माहिती होतं ना निरूपा. मग धूमकेतूला अजून का त्रास देते तू? हे सगळं तिच्यामुळे झालेलं नाही आहे. तेव्हा लगेच आता रव्या म्हणू लागतो, सत्य दादा, मीरा वहिनी, हे बघा तुम्ही पॅनिक होऊ नका आणि त्रास वाटून घेऊ नका, मी अगदी ठीक आहे, मला काहीही झालेलं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ऐकलं निरूपा, तुला कळलं असेल ना, रव्या एकदम बरा आहे, ठणठणीत बरा होणार आहे तू, त्याला काय बी झालं नाही, त्यामुळे उगाच पुढं काही बी बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोललास बायकोचा चमचा बोललास, अरे तुझ्या डोळ्यावरती ना या तुझ्या बायकोने गोड गोड बोलून प्रेमाची पट्टी बांधली, त्यामुळे ना तुला काही बी दिसत नाही, सारखं तिच्या मागे पुढे करत असतो. लग्नाआधी तर तू या गुंड होताच बिघडलेला, पण आता तर आणखीन बिघडलाय तू, तुला काय बी आजूबाजूचं दिसत नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, निरूपा आता बाद झाला, आता पुरे झालं, हे बघ आता माझ्या बायकोला धूमकेतूला एक सबूत बी बोलायचा नाही, कारण आपण समद्यांनी मिळून ही काम केलं ना, ऑर्डर पूर्ण केली ना, मग कुणाला असं वाटलं का आपण जी जी ऑर्डर पूर्ण करतोय ती वेळेवर पोचणार नाही, रस्त्यात त्याला कोणी तर अडवणार, असं मारहाण होणार असं वाटलं का? नाही ना, आपण सगळ्यांनी चांगल्या मनानेच ही ऑर्डर पूर्ण केली ना, मग धूमकेतूचं नाव का घेते तू? अगं प्रत्येक वेळेस काहीही झालं तर धूमकेतूवरती यायचं नाही, माझ्या बायकोबद्दल बोललेलं मला खपवून घेतलं जाणार नाही, मी ते ऐकून घेणार नाही. त्यामुळे निरूपा आता बास, पुरे झालं, आता एक सबूत बी बोलू नको. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, घे तू या पनोतीचीच बाजू घे. त्याच वेळेस आता रवी उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, बास झालं ना गं मम्मा, अगं किती बोलशील तू, बास आता पुरे झालं. अगं सांगितलं ना मी एकदम बरं आहे, तू का सारखं वाढवते? हे बघ आई, आता काही बोलू नको. आणि तुला आठवतंय जेव्हा मला आणि मीरा वहिनीला किडनॅप केलं होतं त्या गुंडाने, तेव्हा सत्यादादाने मला त्यांच्या तावडीतनं वाचवलं होतं. अगं सत्यादादा आणि मीरा वहिनीने किती मेहनत करून मला त्या गुंडांच्या तावडीतनं सोडवलं होतं. अगं पूर्ण आग लागली होती. आता ते सगळे काही क्षण इथे रवीला आठवू लागतात. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, जर त्या दिवशी सत्यादादा आणि मीरा वहिनी माझ्या मदतीला आले नसते ना, तर कदाचित आज मी इथे नसतोच. त्यामुळे प्लीज आई, आता एक शब्दही बोलू नको, त्यांची यात काहीही चूक नाही, जे झालं ते आपण विसरून जाऊया प्लीज. त्यावर लगेच आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए आता हे समजा सोडा बरं, कोण बी एक शब्दही बोलणार नाही. त्यावर आजी म्हणू लागते, आणि निरूपा अगं भावंडांचा एकमेकांवरती लई जीव आहे, एकमेकांसाठी ते जीव देऊ बी शकतात, कुणाच्या जीवावरती बेतेल असं काय बी करणार नाही. त्यामुळे प्लीज ते प्रेमाने एकमेकांसाठी जे बी करतील त्यांना ते करू दे, तू उगाच मध्ये खोडा घालू नको निरूपा, आता एक शब्द बी बोलायचा नाही, बाद झालं. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए अरे सत्या आणि मीरा, काय झालं तुमच्या ऑर्डरचं, वेळेवरती पोचले की नाही, अरे सांगा की पटकन. तेव्हा लगेच आता मीरा मात्र नाराज असते, कारण निरूपा तिला खूप काही बोललेली असते ना. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो बाप मिळाली ऑर्डर, अगदी वेळेवरती पोच झाली. मग मात्र सगळ्यांना आनंद झालेला असतो, पण इकडे निरूपाचा मात्र जळफळाट झालेला असतो. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ऑर्डर पोच झाली वेळेवरती, अरे मग तुमचे चेहरे असे पडलेत का, अरे एवढा आनंदाचा क्षण आहे, मग आज घरात कसा आनंद आला पाहिजे ना. त्यावर लगेच आता सत्या आणि मीरा हसू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, बरं झालं एवढी कष्ट करून आपण ऑर्डर पूर्ण केली होती, ती वेळेवरती पोच झाली ना, बरं झालं, अगदी बरं वाटलं हे ऐकून. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा बाबा, असे म्हणत आता मीरा लगेच आपल्या पर्समधनं जो पैशांचा बंडल असतो पेपरमध्ये गुंडाळलेला, आता तो बंडल काढते. आता मात्र सगळेजण त्या पैशांकडे एकटक बघत असतात. त्यावर सत्य म्हणू लागतो, बाप हे 5 लाख रुपये ते ऑर्डरचे. आता मात्र निरूपाला धक्का बसतो, 5 लाख? तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, या दोघांनी एका दिवसात 5 लाख रुपये आणलेत, हे इथून पुढे किती पैसे कमवतील? नाही नाही नाही, ह्याचा विचारसुद्धा आपण करू शकत नाही. तर इकडे आता पंकज तर डोळे फाडून त्या पैशांकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, बाप लय मोठी ऑर्डर होती आणि आज ती धूमकेतूने कष्ट करून मेहनत करून ती पूर्ण केली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मग मीरा जा पटकन, तुझी ही कमाई देवासमोर ठेव. सत्या आणि मीरा दोघेही येतात आणि लगेच आता तिथे देव्हाऱ्यात देवासमोर ते पैसे ठेवतात. त्याच वेळेस आता मीरा हात जोडून देवाला म्हणू लागते, देवा अशीच तुझी साथ आमच्या पाठीशी राहू दे आणि आमची अशीच प्रगती होऊ दे, तुझं नेहमी आमच्याकडे लक्ष असू द्या, असे म्हणत आता मीरा मात्र डोळे बंद करून हात जोडून देवाला प्रार्थना करत असते. पण सत्या मात्र हात जोडून उभा असतो, पण सारखा आपल्या बायकोकडे म्हणजे धूमकेतूकडे बघत असतो. आता लगेच मीरा डोळे उघडणार ते सत्या पटकन आता दर्शन घेतो आणि लगेच हसतच तिकडनं इकडे सगळ्यांकडे येतो. त्यावर लगेच आता सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. निरूपाला मात्र खूपच जळफळाट झालेला असतो, कारण एवढे पैसे या सत्या आणि मीराला भेटलेले असतात ना, याचं तिला वाईट वाटतं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, माझ्याकडे ना अजून एक सरप्राईज आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आता सगळेजण म्हणू लागतात, काय सरप्राईज आहे मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, दाखवते, तुम्ही समद्यांनी ऑर्डर पूर्ण करण्यासाठी मला एवढी रात्री जागून मदत केली ना, त्यासाठी मी तुम्हा समद्यांसाठी छोटी छोटी गिफ्ट आणली बरं का. आता लगेच निरूपा रागानेच मीराकडे बघू लागते. मीराने आता पहिला बॉक्स इथे रियाला दिलेला असतो. रिया हे घे तुझ्यासाठी गिफ्ट. आता रिया म्हणू लागते, वा मीरा वहिनी माझ्यासाठी. आता रिया खुश होते. आता त्यानंतर रवीला गिफ्ट दिलं जातं आणि आता मीराने इथे सुधाकर भाऊंसाठी म्हणजे बाबांसाठी छान असं घड्याळ आणलेलं असतं. आता मीरा पटकन त्या बॉक्समधनं ते घड्याळ काढते आणि सुधाकर भाऊंच्या हातात घालते. सुधाकर भाऊंच्या हातात ते घड्याळ खूप छान दिसत असतं. सगळेजण आता त्याकडे बघत असतात. त्याच वेळेस मीरा पटकन आता दुसरी पिशवी उघडते, तर आता त्यासाठी सत्या तिला मदत करत असतो. आता मीराने त्या दुसऱ्या पिशवीमध्ये आजीसाठी एक मोठा बॉक्स आणलेला असतो. आजीसाठी छान असं गिफ्ट आणलेलं असतं. आता पंकज आणि देविका मात्र मीराकडे बघत असतात, आपल्यासाठी आणलं असेल ना गिफ्ट, याची ते वाट बघूनच असतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, देविका हे घे तुझ्यासाठी. आता देविकाही पुढे येते आणि पटकन गिफ्ट आपल्या हातात घेते. त्याच वेळेस आता ती निघालेली असतानाच मीरा म्हणू लागते, थांब देविका, हे पंकजसाठी. आता मीराने इथे पंकजसाठी आता ऑफिसला जाण्यासाठी बॅग आणलेली असते. आता लगेच देविका येते आणि ती बॅग पंकजच्या हातात देते. पंकज मात्र त्या बॅगीकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस सुधाकर बाबा म्हणू लागतात, पंकज अरे आता तू जॉबला लागलाय ना, आता रोज तुला ऑफिसला जावं लागतं, म्हणून आणली तुझ्यासाठी ही बॅग. आता रोज ही बॅग घेऊन जात जा बरं का ऑफिसला.
तेव्हा पंकज मात्र आता त्या बॅगेकडे बघतच मनाशीच म्हणू लागतो, आता काय रोज या बॅगेतनं फडकी नेऊ टेबल पुसायला, असे म्हणत आता मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, समद्यांसाठी गिफ्ट आणलं, लय शाने ही मीरा. आता बघ समद्यांसाठी गिफ्ट आणून समदे कसं हिचं कौतुक करतील, पण मुद्दामहून माझ्यासाठी काही आणलं नाही, मुद्दाम करते हे सगळं. मला माहिती आहे ना हे समद मुद्दाम चालू असतं इथं. त्याच वेळेस आता लगेच मीरा पटकन पिशवीतनं एक बॉक्स काढते. त्यात आता तिने निरूपासाठी एक सुंदर छान पैठणी साडी आणलेली असते. आता ती पटकन निरूपाजवळ जाते आणि तो बॉक्स उघडते आणि म्हणू लागते, सासूबाई हे बघा तुमच्यासाठी ही छान साडी आणली. आता साडी बघताच निरूपा मात्र खूप खुश होते आणि लागते, वा अरे बापरे कसली भारी पैठणी आहे ना. तेव्हा लगेच मीरा मला लागते, सासूबाई हा रंग तुमच्यावरती खूप छान दिसेल बरं का. आता निरूपा पटकन ती साडी आपल्या अंगावरती टाकून बघते, वाव कसली भारी ना, वा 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 मला खूप आवडली. आता मात्र लगेच पटकन निरूपा रागात होते आणि मला लागते, म्हणजे तू एवढे पैसे कमवले आणि आमच्या हातावरती हे असले चिचुके दिले तू. अगं तुमचे खिसे फाटेपर्यंत पैसे घेऊन आलात ना, मग आम्हाला हे असे चिचुके देऊन खुश करण्याचा प्रयत्न करताय का? आम्ही एवढी मदत केली आणि आमच्यासाठी काय आणलं या असल्या वस्तू. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, निरूपा गप्पा बाईस, याला चिचुके देणं नाही म्हणत, अगं हे तर दानव देणं म्हणतात निरूपा याला. आणि काय गं निरूपा, हे आणण्यासाठी पैसा किती भरलेला आहे का किती मोकळा आहे हे बघावं नाही लागत, अगं त्यासाठी मन मोठं असावं लागतंय. अगं आजपर्यंत तुझ्या सुनांनी एवढे पैसे कमावले पण कधी असे घरातल्यांसाठी गिफ्ट आणलेत? विचार कर ना, आठवून बघ, समद्यांसाठी कधी काय आणलंय तुझ्या सुनांनी? नाही आणलं ना. पण मीराचं मन मोठं आहे, तिने सगळ्यांसाठी प्रेमाने या वस्तू आणल्या, ज्याला जे हवंय नकोय ते समदा आणलंय आणि तुला ते बघवत नाही आहे का निरूपा? काय तर म्हणे आमच्या हातावरती चिचुके दिले. अगं बोलायचं कधी शिकणार आहे आणि कधी कळणार आहे निरूपा तुला? त्यावर लगेच आता सत्या मला लागतो, चालेल ठीक आहे धूमकेतू, तू एवढं प्रेमाने समद्यांसाठी एवढं सगळं आणलं पण निरूपाला नाही पटत ते, नको आहे ना निरूपाला, नको घेऊ निरूपा आणि इकडं ते, असे म्हणत सत्या निरूपाजवळ जातो आणि निरूपाच्या खांद्यावरची ती साडी ओढणार. तेच निरूपा पटकन साडी बाजूला घेते आणि मला लागते, आता आणली ना राहू दे मला हवी. आता सगळेजण मात्र हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, चला आता मस्त आज आनंदाचा दिवस गेला, मीराने समद्यांसाठी सगळं काही आणलंय, खूप भारी वाटलं. तर आता आजचा दिवस संपलाय खरा, पण उद्या आता भाऊबीज येणार आहे. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, हो उद्या समद्या बहिणी आपल्या भावांचं औक्षण करणार, खूप छान आनंदाचा दिवस असणार हा. त्यावर लगेच आजी मात्र देविकाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, देविका अगं उद्या भाऊबीज आहे, तुझा भाऊ येणार असेल ना भाऊबीजेला?
आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो येईल की, मागच्या वेळेस आला होता की इकडे तिचा भाऊ, लवकर त्याला फोन कर आणि बोलावून घे उद्या. आता देविकाला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. देविका आता अशी शॉक लागल्यासारखी शांतपणे उभी असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, देविकाचा भाऊ येणार आहे उद्या भाऊबीजला म्हटल्यानंतर उद्या मस्त बेत करायला हवा की नाही, छान अशी तयारी करायला पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, करावीच लागेल, कारण उद्या येणार म्हणजे येणार तिचा भाऊ. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, मग उद्या एवढी भाऊबीज आहे म्हटल्यानंतर आजही एवढा आनंदाचा दिवस आहे, गोडाधोडाचं व्हायला पाहिजे काहीतरी. तेव्हा आजी म्हणू लागते, देविका गोडाचं बनवशील ना तू? तेव्हा देविका म्हणू लागते, कोण मी? त्यावर आजी म्हणू लागते, मग नाही बनवत का? तेव्हा देविका म्हणू लागते, बनवते ना, बनवते मी गोडाचं. आता सगळेजण मात्र आपापलं गिफ्ट घेऊन रूममध्ये गेलेले असतात. त्याच वेळेस आता देविका मात्र एकटीच हॉलमध्ये असते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, उद्या भाऊबीज आहे आणि माझ्या भावाला मी कुठनं बोलावू? माझा भाऊ म्हणजे तो मॅनेजर, आणि मी जर त्याला इकडे बोलावलं तर त्याला आणखीन स्वतःहून एक संधी मिळेल आणि तो मला खूप त्रास देईल, आणि जर नाही बोलावलं तर इकडे माझं भांडं फुटेल. काय करू मी, कसं बोलू त्याला? असे असंख्य प्रश्न आता देविका समोर उभे असतात. तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे सत्या आणि मीरा दोघेही आपल्या रूममध्ये येतात. आता रूममध्ये येतात, सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी पटकन फ्रेश होऊन येतो हा, असे म्हणताच तो रूममध्ये आलेला असतानाच मीरा पटकन त्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, थांबा की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय धूमकेतू? त्यावर मीरा म्हणू लागते, तुम्ही ना पटकन डोळे बंद करा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, सांगितलं ना पटकन डोळे बंद करा. सत्या आता आपले डोळे बंद करतो. मीरा पटकन आता पिशवीत एक बॉक्स असते तो काढते आणि लगेच सत्यासमोर असा शर्ट धरते. मीराने छान सुंदर असा सत्यासाठी शर्ट आणलेला असतो. आता हे बघता सत्या मात्र खूपच खुश होतो आणि मला लागतो, धूमकेतू अगं हा कधी घेतला तू, मला तर कळलं सुद्धा नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, समद्यांसाठी मी एवढं सगळं घेतलं आणि तुमच्यासाठी घेणार नाही का, असं कसं चालेल बरं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरंच तू लय भारी आहे, समद्यांची किती काळजी घेती. अगं समद्यांच्या मनातलं तुला कसं कळतं धूमकेतू, एक नंबर भारी आहे. पण धूमकेतू अगं तू समद्यांसाठी समदा आणलं पण तुझ्यासाठी काहीच नाही आणलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, आणलं की माझ्यासाठी. त्यावर सत्या म्हणू लागतो, काय आणलंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, समद्यांच्या चेहऱ्यावरचा हसू. अहो मला हेच बघायचं होतं, समद्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंदच मला हवा होता, मला दुसरं काय बी नको. तेव्हा सत्य म्हणू लागतो, वा धूमकेतू कसलं भारी बोलते ना, जसं बोलते ना तसंच तू करून दाखवते धूमकेतू, मला तू लय आवडते. असे म्हणत सत्या आता धूमकेतूची तारीफ करत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग आहेच मी अशीच. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसं काय जमतंय धूमकेतू दुसऱ्यांची मनं जपणं, मला ना ते कळतच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, जमतं, एखादा सोबती जर आपल्याबरोबर असला ना कायम नेहमी सोबत तर समद काही जमतं. आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बरं चला आता ना गोडाधोडाचं बनवायचं आहे ना, मला तिला मदत करावी लागेल, असे म्हणत आता मीरा निघालेली असते. त्याच वेळेस सत्या तिचा हात पकडतो आणि तिथे तिला कॉटवरती बसवतो आणि म्हणू लागतो, ए धूमकेतू, कुणाची मदत करायला चालली तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय, आजीने आता देविकाला गोडाधोडाचं बनवायला सांगितलंय ना, मग तिची मदत करायला नको का स्वयंपाकात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजीची ऑर्डर या, आजीने ती त्या देविकाला सांगितली, त्यामुळे उगाच तू मध्ये मध्ये काही करू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय, अहो जरा मदत करते की, एवढं समजा तिला नाही जमायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बैस पटकन इकडे धूमकेतू, हे बघ आता आपल्या सगळ्यांना ऑर्डर पूर्ण करण्यासाठी समद्यांनी मदत केली ना, मग तू समद्यांसाठी गिफ्ट आणली हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते हो. मग सत्या म्हणू लागतो, हे बघ तुझ्यासाठी ज्या लोक मदत करतात त्यांच्यासाठी तू भेट आणली, पण तुला जे लोक त्रास देतात त्यांच्यासाठी आपणही त्रासच होऊ द्यायचा, त्यांचा विचार करायचा नाही. हे बघ त्या देविकाने आजपर्यंत तुला लय कामाला लावलं, लय त्रास दिलाय, त्यामुळे जरा करू दे की तिला काम, कशाला मध्ये मध्ये जाते तिची मदत करायला. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण जे झालं ते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांना सोडायचं नसतं, त्यांना डबल त्रास होईल असं वागायचं असतं. ही आजची सत्याची शिकवण नीट लक्षात ठेवायची. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसावं, अजिबात चालणार नाही, मी जाते देविकाला मदत करायला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, मी असं होऊ देणार नाही, तू अजिबात त्या बबडीला मदत करायला जायचं नाही. आता धूमकेतूच्या आरामाची वेळ झाली, त्यामुळे तू आता आराम करायचा, अजिबात बाहेर जायचं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण. त्याच वेळेस सत्या मीराचं गाल पकडतो आणि असे ओढतच म्हणू लागतो, माझे धूमकेतू लय हुशार आहे, तिला समजा कळतं, त्यामुळे आता ती इकडनं कुठे बी बाहेर जाणार नाही, असे म्हणत आता सत्या मात्र इकडे बाहेर आलेला असतो. तरी ते आता बाहेर देविका बाहेर हॉलमध्ये झाडून घेत असते. तिथे आता सोप्यावरती पंकज मस्त बुके बनवत असतो. निरूपाही आता पंकजजवळ मस्त गप्पा मारत असते. त्याच वेळेस आता सत्याला मात्र या देविकाची जिरवायची असते. तेव्हा सत्याला जणू फोन आलेला असतो असे तो नाटक करत आता बोलतच हॉलमध्ये येतो आणि लागतो, हो हां बोला ना, गरजू व्यक्तींना काम मिळेल अशी संस्था आहे ना तुमची. आता देविका लगेच एकटक सत्याचं बोलणं ऐकू लागते. गरजू व्यक्ती म्हटल्यानंतर मला काहीतरी काम मिळेल इकडे. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हो हो हो, असली व्यक्ती पाहिजे होती का? नाही, आमच्याकडे एक बाई आहे जिला गरज आहे कामाची. हा. त्याच वेळेस आता देविका पटकन सत्याजवळ येते आणि कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बबडी, तुला इथे झाडायचं आहे का? घे झाडून घे, असे म्हणत सत्या तिकडनं बाजूला जातो.
त्याच वेळेस पंकज आपल्या मम्माला खुणावू लागतो, मम्मा कुणाबद्दल बोलतोय हा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुझी बायको देविका देविका. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हां पण तिकडे 2 टाईम जेवण मिळेल ना? तेव्हा लगेच आता सत्याला ऐकू येतो की अरे बापरे, नाही काम केल्यानंतरच जेवण मिळणार आहे का? काम चुकारपणा नाही चालणार बुवा, जेवण करायचं असेल तर काम करावंच लागेल. आता देविका मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बरोबरच चालेल, एक जागा तशी शिल्लक राहू द्या, आमच्याकडे एक बाई आहे, म्हणजे सध्या आता तिला गरज नाही आहे पण ती गरजू आहे, लवकरच ती तुमच्याकडे कामाला लागेल. म्हणजे कसं जागा शिल्लक ठेवली म्हणजे लगेच तिला काम लागेल ना. आता सध्या ती गरजू नाही पण लवकरच गरजू होणार आहे ती. आता मात्र सत्याला म्हणायचं असतं की देविकाचे फॅमिलीचे आई बाप कोणी इकडे आलं नाही ना, तर मग आता तिला गरजूवंत होऊन कुठेतरी कामाला लागावंच लागेल, असं सत्याचे आता टोमणे सुरू असतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा मात्र रागानेच देविकाकडे बघू लागते. सत्या आतमध्ये निघून जातो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई बघा ना. आता निरूपा रागानेच टाफारलेले डोळे बघून आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस देविका पटकन पंकजजवळ येते आणि चापट मारत पंकजला म्हणू लागते, पंकज बघ ना हा सत्या कसा बोलतो, मला गरजूवंत म्हणतोय तो. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, ए बाई अगं मग मी हात जोडतो तुझ्यासमोर, हे समजा जर थांबवायचं असेल ना तर काहीतरी कर. तेव्हा देविका म्हणू लागते, काय करू मी, मी एवढी समधी कामं करते पण सगळे मला असंच का बोलतात? तेव्हा लगेच पंकज लागतो, मग तू एक काम कर, तुझ्या बापाला, भावाला, काकाला, मामाला जो कोणी असेल ना तुझ्या फॅमिलीत त्याला इकडे बोलावून घे, म्हणजे हे सगळे टोमणे तुझे ऐकणे बंद होईल. आणि प्लीज ग बाई, अगं फॉरेन काही लई दुनियात नाही आहे चंद्रासारखं की जिथून इकडे येण्यासाठी रॉकेटच मिळणार नाही. प्लीज बोलाव ना गं बाई, उगाच माझ्या डोक्याला ताप झालाय, चल येतो मी, असे म्हणून आता पंकजही रूममध्ये निघून जातो. तेव्हा देविका म्हणू लागते, काय करू मी, कसं बोलावं माझ्या फॅमिलीतलं कुणाला, असे आता तिला खूप टेन्शन आले असते. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. तर आता हा भाऊबीजेचा दिवस उजाडलेला असतो. समधे आता पहाटेच तयार होऊन इथे औक्षणासाठी आलेले असतात. तर आता मीराचा भाऊ रवी आणि मधू दोघेही मीराताईकडे आलेले असतात. मीरा आता रवीचं औक्षण करते. आता रवीने मीरासाठी छान असं गिफ्टही आणलेलं असतं. तर आता लगेच सत्यादादा बसतो. तर आता मधूने सत्यादादाचं औक्षण केलेलं असतं. तेव्हा लगेच औक्षण होताच मधू पटकन सत्यदादासमोर हात करते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय आहे? त्यावर मधू म्हणू लागते, सत्यदादा माझं गिफ्ट दे की. आता सत्या पटकन गिफ्ट देतो. त्याच वेळेस आता सत्या उठणार, तेच रिया म्हणू लागते, सत्यदादा थांबशील? आता लगेच रवी म्हणू लागतो, जा रिया. रिया पटकन आता सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, सत्यदादा आजपर्यंत म्हणजे ही भाऊबीज, हे रक्षाबंधन मी कधीच केलेलं नाही रे. हा सण म्हणजे मी कुणाचं औक्षणही केलं नाही, कारण मला मोठा भाऊ नव्हता ना. आणि भाऊ काय असतो, तो कसा असतो हेही मला काही माहिती नव्हतं. पण जेव्हापासनं मी इकडे आले ना सत्यदादा, तेव्हापासनं मोठा भाऊ कसा असतो ना हे मला कळलं. आणि त्यामुळे सत्यदादा तू अगदी मला माझ्या मोठ्या भावासारखाच वाटतोय. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. सत्या सगळ्यांना मात्र खूप आनंद झालेला असतो. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदादा मग मी तुला ओवाळलं तर चालेल ना? आता मात्र सगळेजण हसतच हो म्हणू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता समद्यांनी आपल्या भावाला ओवाळलेलं असतं, सगळ्यांचे भाऊही इकडे आलेले असतात. म्हणजे आता राज, मधू समद्यांचा नंबर झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, तू काय बघत बसली ग देविका? समदेजण आपल्या भावाला ओवाळत आहेत, दिसत नाही का तुला? तुझा भाऊ कुठे, बोलाव पटकन त्याला. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो मी केला होता फोन, पण तो फॉरेनला गेलाय ना, तो नाही येऊ शकत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असा कसा नाही येऊ शकत? अरे इथे भाऊबीजेला बहिणीचं रक्षण करायचं सोडून तुझा भाऊ फॉरेनला कसा काय गेला? नाही नाही नाही, लगेच फोन लाव आणि इथे बहिणीच्या बचावासाठी त्याला बोलावून घे, नाहीतर या बहिणीचं आता काही खरं नाही. तेव्हा लगेच पंकज लागते, बाई अगं बोलाव ना तुझ्या भावाला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, जा पटकन तुझा मोबाईल घेऊन ये आणि इथे सगळ्यांसमोर स्पीकरवरती फोन लाव आणि आम्हाला कळू दे तुझा भाऊ का येत नाही, कसा येत नाही. लाव पटकन फोन, आम्हालाही ऐकायचं आहे. आता मात्र देविकाला काय करावं काही सुचत नाही. तर मित्रांनो आता देविकाची कशी वाट लागणार आहे हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.